गेल्या व्हिडिओत तूर, सोयाबीन, कापूस, कांदा या पिकांचे बाजारभाव जानेवारीत काय असतील याची माहिती मी तुम्हाला दिली होती. सोयाबीन, कापूस या पिकांचे भाव घसरत असल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. पण तूर, हरभरा या पिकांनी मात्र शेतकऱ्यांना यंदा तारलं आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या तुरीची बाजारात काय स्थिती आहे हे तर सांगितले आहे. तो व्हिडिओ तुमचा पाहायचा राहिला असेल तर तो नक्की पहा. आजच्या या व्हिडिओत हरभरा पिकाची बाजारभावाची स्थिती आपण पाहूयात काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola वर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की सोयाबीन, कापूस, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? तुमचे चॅनल सबस्क्राईब करायचे राहिले असेल तर ते आत्ताच करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, हरभरा पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये हे मुद्दे पाहणार आहोत. नंबर 1, मागील आठवड्याभरात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळतोय? नंबर 2, सद्यस्थितीत हरभऱ्याला किती भाव मिळत आहे? नंबर 3, गेल्या 3 वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान हरभरा बाजारभाव काय होते? नंबर 4, भारतात हरभरा उत्पादन किती झाले? नंबर 5, Maharashtra त हरभरा उत्पादन किती झाले? नंबर 6, हरभऱ्याची आयात किती झाली? नंबर 7, हरभऱ्याची निर्यात किती झाली? आणि नंबर 8, नवीन वर्षात हरभरा किती भाव मिळवू शकतो? मागील आठवड्याभरात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळतोय? मागील आठवड्यात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला तेही सांगते. खरीप हंगाम 2023 ते 24 साठी हरभऱ्याला केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत 5440 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. परंतु बाजारात शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला सरासरी त्यापेक्षाही समाधानकारक भाव मिळत आहे. 1 ते 10 डिसेंबर दरम्यान बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी 6291 रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. या दरम्यान लातूर बाजार समितीत 6200 रुपये भाव मिळाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत 6023 रुपये भाव मिळाला आहे. हिंगणघाट बाजार समितीत 6076 रुपये भाव मिळाला आहे. खामगाव बाजार समितीत 6291 रुपये भाव मिळाला आहे. उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीत 6200 रुपये भाव मिळाला आहे. सद्यस्थितीत हरभऱ्याला किती भाव मिळत आहे? सध्याच्या बाजारात हरभऱ्याला मिळणाऱ्या किमती या किमान आधारभूत किमतींपेक्षा जास्त आहेत. बघूयात सद्यस्थितीत बाजारात हरभऱ्याला किती भाव मिळत आहे. Maharashtra राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार सद्यस्थितीत हरभरा बाजारभाव सांगायचे झाल्यास पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला 8000 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. अमरावतीत 5975 रुपये सरासरी भाव मिळत आहे. हिंगणघाट बाजार समितीत 5900 रुपये भाव मिळत आहे. अकोला बाजार समितीत सरासरी 5830 रुपये भाव मिळत आहे. मुंबई बाजार समितीत 8100 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे.
गेल्या 3 वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान हरभरा bajarbhav काय होते? जानेवारी ते मार्च दरम्यान 2022 मध्ये हरभरा भाव हे 4607 रुपये प्रति क्विंटल मिळत होते. जानेवारी ते मार्च 2023 मध्ये हरभरा भाव काहीसे वाढले होते आणि यावेळी बाजारात हरभऱ्याची 4687 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला होता. जानेवारी ते मार्च 2024 मध्ये बाजारात हरभऱ्याला सरासरी 5735 रुपये इतका भाव मिळाला होता. एकंदरीत हरभरा उत्पादन कमी असल्याने गेल्या 3 वर्षांपासून भावात वाढही होत आहे. हरभरा भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूयात. भारतात हरभरा उत्पादन किती झाले? भारतात हरभरा उत्पादन किती झाले तेही सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार 2020-21 मध्ये 119.1 लाख टन उत्पादन झाले आहे. 2021-22 मध्ये 135.4 लाख टन उत्पादन झाले आहे. 2022-23 मध्ये 122.7 लाख टन उत्पादन झाले आहे. 2023-24 मध्ये 110.4 लाख टन उत्पादन झाले आहे. 2021-22च्या तुलनेत 2023-24 मध्ये भारतात हरभरा उत्पादन कमी झाले आहे, तर 2022-23च्या तुलनेत 2023-24 चे उत्पादन कमी झाले आहे. ही झाली भारतातील हरभरा उत्पादनाची स्थिती. पण Maharashtra तील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल, येथील हरभरा उत्पादनाची काय स्थिती आहे, तर तेही सांगते. Maharashtra त हरभरा उत्पादन किती झाले? सरकारने जाहीर केलेल्या उत्पादन अंदाजानुसार 2020-21 मध्ये 24 लाख टन उत्पादन झाले आहे. 2021-22 मध्ये 27.2 लाख टन उत्पादन झाले आहे. 2022-23 मध्ये 29.7 लाख टन उत्पादन झाले आहे. 2023-24 मध्ये 28.4 लाख टन उत्पादन झाले आहे. 2020 ते 21च्या तुलनेत 2023 ते 24 मध्ये Maharashtra तील हरभरा उत्पादन वाढले आहे, तर 22-23च्या तुलनेत 23-24 मध्ये उत्पादन काहीसे कमी झाले आहे. जसे उत्पादनावर भाव अवलंबून असतात, अगदी तसेच आयात निर्यातीवर देखील भाव अवलंबून असतात. हरभऱ्याची आयात किती झाली? हरभऱ्याच्या आयात निर्यात धोरणावर देखील हरभऱ्याचे भाव अवलंबून असतात. 2023 ते 24 या वर्षी 2.8 लाख टन हरभऱ्याची आयात झाली आहे. हीच आयात 2022 ते 23 मध्ये 0.6 लाख टन हरभऱ्याची आयात झाली आहे. 2022 ते 23च्या हरभरा आयातीपेक्षा 2023 ते 24 ची हरभरा आयात वाढलेली आहे. 2020 ते 21 मध्ये 2.9 लाख टन हरभरा आयात झाली असून 2021 ते 22 मध्ये 0.2 लाख टन हरभरा आयात झाली होती. 2020 ते 21 च्या तुलनेत हरभरा आयात सारखी झालेली असली तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढलेली आहे. आयात किती झाली यावर भाव अवलंबून असतात, अगदी तसेच भाव निर्यातीवर देखील अवलंबून असतात. हरभऱ्याची निर्यात किती झाली? हरभऱ्याच्या निर्यातीवर देखील हरभरा भाव हे अवलंबून असतात.
गेल्या काही वर्षात हरभरा निर्यात किती झाली तेही सांगते. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार 2020-21 मध्ये 1.6 लाख टन निर्यात झाली आहे. 2021 ते 22 मध्ये 1.2 लाख टन निर्यात झालेली आहे. 2022 ते 23 मध्ये 3.5 लाख टन हरभरा निर्यात झाली असून 2023 ते 24 मध्ये 1.9 लाख टन हरभरा निर्यात झाली आहे. बाजारात हरभरा निर्यात 2022 ते 23च्या तुलनेत 2023 ते 24 मध्ये कमी झाली आहे. या आयात निर्यात धोरणाच्या अंदाजावरून लक्षात येते की मागील वर्ष 2022-23च्या तुलनेत 2023-24 मध्ये आयात वाढलेली आहे, तर निर्यात ही कमी झालेली आहे. नवीन वर्षात हरभऱ्याला किती भाव मिळू शकतो? बाजारातील हरभरा मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण लक्षात घेता हरभरा भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार जानेवारी 2025 ते मार्च 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला बाजारात सरासरी दर 6500 ते 8000 रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन हरभरा विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबत हरभरा पिकाचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काचा चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.